अहो हे करा ना, ब्रश करा, आंघोळ करा, पाणी देते मी आंघोळीला.
हा नाही नाही, आंघोळ गिंघोळ नाही करत मी. तुला आधी सांगितलं होतं, तू फालतूच लांब होत राहतं. रा रा मुक्कामी एवढा नांदा लावत असतात के तर बाबा समजते की नाही समजत? नाही नाही, रा जावई बा, रा जावई बा. आणि काय रा, किती मच्छर डसले रात्री. गुड नाईट गिड नाईट नाही वाटते तुमच्या घरी? मला तर असं वाटलं की नेतात आता मच्छर उचलून ने.
हा मच्छराने ओळखलं असेल आपल्यातलाच वय हा कोणी.
काय म्हटलं?
<laughs> हा म्हटलं मच्छर एवढे की एवढे मच्छर नाही, थंडी आहे ना, थंडीच्या दिवसात थोडी एवढे मच्छर येतात. <laughs> गुड नाईट होतं ना, गुड नाईट नव्हतं का? गुड नाईट लावलं ना तुमच्या तिथं झोपले तिथं.
हा कायचं गुड नाईट काय सांगा बाबा, हलक्या कंपनीचं ते कायचं काही काय लई गुड नाईटच म्हणता. जे चल करा बरं, आवरा बरं, कर चहा कर आणि चल, उशीर नको करू आता फालतू.
हा बा मंजू, माझ्या पाहुण्याला हात पाय धुवायला पाणी ना काही ब्रश गिस करतील ना, आंघोळीले पाणी दे. जायची काय घाई बापा बाई, बास दिवाळीले आले ना, पानचा खाऊन जा.
नाही नाही, मामीजी झाला पाहुणचार काल. आता तुम्ही मुक्कामी म्हटलं तर थांबलो बा रात्रभर. आता नाही, आता बस झालं, आता चल चल जातो आम्ही आता.
नाही हो माय जवळ बा, असं नका करू. हे 2च तास थांबा, 2 तासात स्वयंपाक करतो मी. हा जेवण चालले जा बापा. आवर मंजू पटापट. आव पाहुण्याची घाई करतात. काय भाव खाऊन राहिले हो तुम्ही जास्तीचे? हा थांबा ना मुकाट्यानं. चाललो मी, चाल मी. का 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 कोर्टाची तारीख आहे का तुम्हाला तिकडे?
अरे काही आहे तुला काम? तुला काय सांगितलं फोनवर की मी येतो, तू स्वयंपाक तयार करून ठेव, जेवलं की निघालो. तू रात्र केली इथं, रात्र गेली तर गेली, झोपा झोपा झोपा, रा रा रा, मुक्का करा, मुक्कामी केला. आता सकाळी म्हणतात संध्याकाळ रा.
रोज येता का तुम्ही येती? हा रोज येता का? आता पहिल्यांदा आले तर मग कोणी म्हणते तुम्हाला ना असा सोयरा पाहिजे होता जो होंगत नाही. मला आई बाबा लय भाव देतात ना, लय मान देतात, जवाई बुवा जवाई बुवा म्हणून लय ठाकून राहिले तुम्ही जास्तीची.
मंजू काय बोलतो तू? हे ऐकीन ना, बोलतो का मले? मोती येऊन बोलतो का तुला घरी?
हा मग नांदा काय लावून राहिले मला आई बाबा एवढं जवाई बुवा जवाई बुवा मागं पुढे मागं पुढे होऊन राहिले आणि तुम्ही जास्तच करून राहिले नेटा. आम्ही तुमच्या असंच करतो का? हा आम्ही तुमच्या घरी कितीच राहतो? आम्ही म्हणतो का आम्ही चाललो आम्ही चाललो? तुमच्या घरी मच्छर नाहीत काय? आमच्याच घरी मच्छर. तुमच्या घरचे मच्छर का लय असे कोमल आहेत का कोमल? हा कापसावानी येऊन असे मुका घेतात का माणसाचा? ती भेटतातच ना. नाही तुमच्या घरचे मच्छर मुके घेत असले तर मला वाटत असलं की ओय बाई आपल्या घरचेच मच्छर असतात, यायच्या घरचे तर मुकेच घेतात. मच्छर मच्छर होते, एक मच्छर नव्हतं, काही नका सांगू, मच्छर होते वाले. आणि माझ्या बाबानं रात्री लगे ब्लँकेट आणून तुमच्या अंगावर टाकलं की बा जवळ बा आले एवढे आपल्या घरी, तर येईल थंडी नको वाजायला.
मंजू, तू तुझ्या घरी येऊन मला बोलतं का?
<laughs> बोलतो काय हो? काही बोलता? मी मच्छरच फरक सांगितला की मच्छर कुठे असो, आपल्या घरचं असो का सासरवाडीतलं असो, ते डसतेच हे सांगितलं. काही बोलता? मी काय बोलणार आहे तुम्हाला? <laughs> चहा बसा बरं जाती, मी मस्त तुम्हाला गरमा गरम अद्रकचा चहा करून आणतो इलायची टाकून. हा बसा जा ती उन्हात, उन्हात टाकायला का खुर्ची? थांबा सुभाष, अरे बापूची खुर्ची उन्हात नाही बरं, उन्हात टाक, उन्हाची बसत येईल चांगलं, थंडी वाजत. जा बसा.
नाही नाही, राहू दे राहू दे, ते उन्हात तिकडे नालीच्या पुढे निघतील तिकडे, मी बसतो इथंच घरातच बसतो.
<laughs> बसा. हा वाचली. आता म्हटलं फुगीस का माय, अतून जर फुगून गेला हा माणूस तर माय बाबा तर मलेच बोलतीन, मी आटास का मंजू जवाई बुवाले असं म्हंटल. माय बाबा तर मला ऐकून भाग नाही घेतीन, त्या जवायच्याच ऐकून घेतीन. जवाई बुवा जवाई बुवा लय नवसाचा हा जवाई बुवा का आहे हे मलेच माहित आहे. मोठा हे लावते होती या जवाई बुवाचा रगा रगातून ओळखतोय आता. जवाई बुवा भल्ला ताल तोडते, कोण भाव दिला की लय लय ठाकते. मंजू बाई आवरण पटपट, जावाई बुवा भाई करून राहिले, स्वयंपाकही झाला पाहिजे. कोणाची डाळ तर शिजलीच म्हणा. हा टेन्शन न घेऊ, आरामशीर कर. थांबतो म्हणतात, 12-1 वाजता निघू म्हणतात. <laughs> करतो आणतात त्यानं. कायचा पाहुणचार करू राहिली? थांबतो म्हणतात का? लयच माणुसकीचे पाहुणे भेटले बाई आम्हाला. खरं ना बाई, लय माणुसकीचा जवळ आहे बाई मला सांग. एवढा माधंद्याचा बिजी माणूस ते बी थांबतो म्हणतात नाही. माय सांग बरं, कामी आहेत का ते पाहुणे एवढे मोठे लोक? पण पाय का मंजू, कालपासून आपल्या गरीबाच्या घरी बरोबर झपाटून घेऊन राहिले. हा लयच माणुसकीचे आहेत बाई जवळ बा. उशीर नाही करत माय, मी बात करतो स्वयंपाक. हो लय माणुसकीचे जवळ बो आहेत तले. <laughs> नाही आहेतच माणुसकीचे. बरं जेवणाचा करतो तू आता? माय काचा पूर्णाशिवाय स्वयंपाक साजरा लागते का जवळ माणसाले? पूर्णाचा स्वयंपाक कसा धमधम लागते. हा पूर्णाची दाय टाकली म्या, बस आता शिजतच आली, बात करतो मी स्वयंपाक. काय बाई जवळ खरं बाई, लाखात एक जवळ भेटला बाई मले. लयच माणुसकीचा माणूस आहे ना बाई. सांग त्याला वाटलं आपल्याला म्हणून राहिले एवढं आग्रहानं, तर पाय स्वतःचे काम टाकून थांबतो म्हणतात. सांग बाई, मीच येडी कालच करून ठेवायला पुरलं असतं बाई पुरण. घ्या डोकस, या आईनं आजही पुरच केलं का? अहो माय, तो माणूस पुरणाची पोळी खात नाही ना, मा डोकसं खाते ना पुरणाची पोळी. की काल त्या काकाच्याच तर घरी ते पुरणाची पोळी जेवले नाहीत, आजही आईनं पुरणाचीच पोळी केली. आता कितीकच दाबत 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 घ्यावं बाई आम्हाला, ही आई सुचू देत नाही. अ आई.
बरं बरं ठीक आहे ना, हो चालते ना मग. हो हो जाऊ ना मग आपण. चालते चालते. <laughs> चहा घे काही. हा सुनबाई, चहा ठेवतो का बा 2 कप? अरे राहू द्या राहू द्या. अरे काय बा चहाचं काहीच नाही आहे आता, काय घरी जाऊन जेवणच आहे. <laughs> नाही नाही असे चहा घ्या ना आता काय. या बसा. सुनबाई ठेवून बा चहा. ते काका जा येत येईल.
हो ठेवतो ना.
हे बा आपण बाहेर बसू ना जरा उन्हाशी. हा, असं म्हणता, चला बाहेर बसू.
हे बाबाले ना घरी कोणी आलं तर चहा पिला जाऊच देता येत नाही. आता काय रे सगळे चहाच पाहते काय? नाही म्हणते बरं तो माणूस तरी बी नाही नाही प्या प्या चहा प्या. काय चहा प्या चहा प्या चहा बी ठेवते, भांडी घासा लागतात आम्हाला. का हो योगिता? बरं झालं आई, हे पा चहा ठेवा बरं 2 कप. ते बाबाचा कोणीतरी ओळखीचा माणूस आला, त्याला चहा करायचा आहे, 2 कप चहा ठेवा बरं. असं का? का तू कोणत्या कलेक्टरच्या मीटिंगला चालला? आई आता तुम्ही ठेवलं तर काय होऊन राहिलं? म्या ठेवला तर काही नाही होत, आणि तुया ठेवला तर लय वाईट ते माहित आहे मले. पण का हो चार बाजूला तो. आणि तुला सांगलं ना वा, बाहेरचा कोणी माणूस आला काही आलं तर सासऱ्याला भेटायला लय सापत्रा लोक येत राहतात. तुला हळणी घ्यायला काय होते वा? हा घालतात घालतात तो जगारा सारावर हेंटा जगारा घालून, आणि हळणी नाही घेता येत त्याच्यावर. आता का ओढणी कमी का आता काय काय बस झालं तो अडाणीपणा. ओढणी तुला घ्यावं लागते आता घरात की मी ओढणी घेऊन राहणार आहे का? मग आता घरात का ओढणी घेऊन नाही मी तुला चुलीजोड थोडी म्हणून राहिली हो, गॅसजोड काही स्वयंपाक पाणी करू राहील तर की थोडी म्हणतो तुला का घरात तशी म्हणतो ओढणी घेऊन राह. पण आता बाहेरचा त्यात माणूस आला तर सासऱ्याला भेटायला कोण नाही येत, सारे येतात. हा मग एखादी सुवारी होळणी घेऊन बरं धस धस पुढे जायला लाग तुले, साऱ्या मिटिंगीत हजर राहा लागते. सासरा काय म्हणते, नवरा काय करते, ढमका काय करते, साऱ्या माणसाचे ज्या तोंड घालायला लागतात तुले. हा? का आले त्या माणसाच्या पुढे येऊन बसा लागते हो तुले? हा कोणी आलं तर सासऱ्याला भेटायला की चालली तसं पुढे, सुनवायरी ना सुनवायरी सारखं राव. हा आणि लयच आपल्याला मिटिंगीत बसायची सवय आहे तर मग होळणी घेणं का साडी, साडी तर माय घालत नाही पण होळणी तर घ्या. लय धड दिसा असं हे चाललं तंबुरा घेऊन साऱ्या गावाच्या पुढे. आई तुम्ही उगाच मला जास्त बोलताय का? सांगून ठेवते. आणि मी काय ओढणी बिडणी घेणार नाहीये. हा यांनी मला कधी काही म्हटलं नाहीये आणि तुम्ही कोण म्हणणार आहे? माय बाय बाय बाय, तो ढगातून पडला का? हा ह्यांनी मला काही म्हणणार नाही, तो ह्यांनी त्याला ढगातून पडला का? माझ पोटातून जन्माला आला ना, थोडा तर अधिकार असेल ना मला. हा मी काय म्हणणार तुले, ले डोक्शन पदर घेऊन राय, मीच तर नाही घेत तुले म्हणू. पण कमीत कमी जरासं मग अंदर बाईच्या जातीनं. हा बरं काही बोलीचं नाही पायखीचं नाही, हा असंही नाही की कोणी ना खाय, असंही नाही की तुला माहेरातलं कोणी आहे म्हणून तुला याच लागते बोलेली. हा चालली माहेच्या पुढे, मग चालली तर चालली जरशी पद्धतशीर. काय म्हणलं बे दुसरं काय म्हणलं बे, एवढंच म्हणलं ना की तिराईत लोकांच्या पुढे येतं तर हळणी घेऊन ये, साजरं नाही लागत. याच्या उपर काय म्हणलं बे तुले?
चहा ठेवता का? काय झालं? हा काय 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 बाजार सरतच नाही का? माणूस दया दिलाय कोणीतरी. चहा सांगितलाय मी. हा 2 कप चहा शिजर का आता या घरात?
बाबा मी चहा ठेवत होती, आई मला काही काही बोलून राहिले. आता मी चहाही ठेवत नाही, मीच करत नाही, मला नुसतं बोलत राहतात या घरात. मी का काय आहे का? मी कोणाच्या पुढे आली, कोणाच्या पुढे आली मी? म्हणजे काय आता का या घरात मी लपून राहणार आहे का? हा चोर आहे का मी? घरात लपून बसा. आई म्हणतात की दुसरं दुसरं माणसाच्या पुढे मी चहाही नाही करत आणि काहीच नाही करत मी.
आजी, गौतमजी, आज मला धंदा नाही करावा असा वाटत.
आ नको करू, तेवढं घर झाड टाक, भांडे घास आणि आपला मस्त स्वयंपाक कर. आ मुले ताट वाढून दे आणि भांडे घासून दे, बाकी काहीच नको करू, निजून राय मग तू.
आ? मग गौतमजी, धंदा राहिलाच कोणता? घर बी झाडू, भांडे बी घासू, स्वयंपाक बी करू, तुम्हाला जेवायला बी देऊ, मग राहिलं काय?
<laughs> मा डोकस खायाचा बडबड जर त्या केली नाही ती एवढी मोठी ताकद तो अंगात वाचून राहते ना, एवढी बडबड बड करून राहिली त्याच्या पारात तर धंदा झाला असता. म्या पाय आलोय मी कोण हे करून त्या दयाराम भाऊन बोलाल तर मले.
जाजी गौतमजी, तुम्ही असेच हा, तुमच्या जीवार येत नाही का धंदा करणं? मला आज लय धंदा करणं जीवार आला. गौतम, आज तुम्ही स्वयंपाक करा, तुमच्या हातचं मला जेवायचं आहे. मी नाही करत रोज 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 काऊन करू, तुम्ही बी करा.
ओ मॅट बाई, मले मजुरी आली ना, मी मजुरीले जाऊ का तुले स्वयंपाक करून खाऊ घालू?
असं म्हणजे मजुरी मापेक्षा मोठी आली का? जा मग, मी स्वयंपाक करत नाही, जेवतही नाही, निजून राहतो.
ओ बताका बाई, तू नीज बिचारी, मले भाकर करून दे अन निजून राह. तुला सांगा तू काहीच नको करू, फक्त हे एवढंस दोन चार खाय ते अत पत धंदा करून टाक. धंदा नाही तो, फक्त भांडे घास, घर झाड आणि स्वयंपाक कर. आणि स्वयंपाकाचे काय दोन चार भांडे निघ तेवढे घासून घे, झालं मग काय राहिलं. तू बी अंग नको धू, मी बी अंग नाही धुत. अंग धुतलं तर कपडे धुवायचं गरज नाही. पाय एवढा सोपा न भेटीन का कुठी? आ झोपून राय मस्त.
<laughs> जा बाई, तुम्ही असेच मला येड्यातच काढता. तुम्ही असेच करता. जा तिकडे, मग मी झोपून राहू. लोकांच्या घरी भांडे घासायला काही जाऊ? ते बाया येतील ना घरी सुमे सुमे करत. तुम्ही जे याद ना काढत मली तेवढी याद त्या बाया करतात. सुमी आली नाही बाई भांडे घासायले, येत नाही हो, ही देते का वच्चाट? सुमी कोण आली व एवढ्या उचकाय लागतात मले. जे तुम्ही मला याद ना करत तेवढ्या त्या बाया मला करतात.
अव माय लाडाची सुमे, त्या बाया फक्त तुला यादच करतात, पिरेम करतो ना. हं?
आ काय करत नाही पिरेम, खोटं खोटं बोलता फक्त. मग पिरेम करतच सांगतो, भाकर टाका आजची तुम्ही आणि तिच्याच हातची काही माय भाजी करा आणि मग तुमच्या हातानं जीव घाला.
खरंच करतो. मला हातून स्वयंपाक करतो आणि माय लाडाच्या बायकोले जीव घालतो.
खरंच गौतमजी?
हा, आयुष्यात एकदा ना एकदा मी हे नक्की करतो सुमी, काळजी नको करू. हा, फक्त आज तू पोटो कर आणि मले भाकर बांधून दे, मले वाट जा लागते. मी एक ना एक दिवस हातानं स्वयंपाक करून मला लाडाच्या सुईले जीव घालीन.
खरंच गौतमजी?
हो हो, वाट पाय.
काय म्हणला?
करतो म्हटलं, एक ना एक बस मी स्वयंपाक करून मा हातानं मासू मी लिहू घालतो. तो दिवस बी उगवीनच काही ना काही. <laughs> या वर्षी कॅलेंडरात तर काही दिसत नाही. पुढे आजकाल निघाला तर निघाला, पाहू वाट. कर कर सुमे, स्वयंपाक कर बरं बरं बरं.
हा, जेवा बाप्पू, करा सुरू.
त्याच्या आजही पुरणाचीच पोळी आहे वाट. या अडाण्या लोकांना पुरणाच्या पोळीशिवाय काही येतच का दुसरं? कालही पुरणाची पोळी. मंजूला माहिती ना मी पुरणाची पोळी जेवत नाही, येऊन जाऊन तेच करा. कालचा स्वयंपाक आज, कालचा उरला आज वाढला की काय काय सांगाव.
<laughs> जेवा जेवा बापू. हो, अरे पांडू, पाहुणेले जाच होतो का सकाळी, पण ते आपल्या जेवणाच्या उशीरच झाला त्याले. आता काय म्हण, काही काम होतं त्याले अर्जंट.
पुरणाची पोळी पाहून नाकावर वयसण्या पडल्या बाई, कायच करावं. <laughs> हो ना काका, आज त्यांनी एवढं अर्जंट काम होतं म्हटलं, पण तरी माहित नाही <laughs> इकडे आलो होतो इकडचे. आणि हो, त्यांना खूप आज अर्जंट काम होतं. अहो पुरणपोळी आईने का केली माहिती आहे का? आईला वाटलं एवढा माझा पुरणपोळी कशी भारमसूत पावनचा आहे. पावनचारात पावनचार कोणता? तर पुरणपोळीचा पावनचार. आणि पाहुण्यात पाहुणा लाखाचा पाहुणा ते जावई बुवा, म्हणून आईनं पुरणाची पोळी केली तुमच्यासाठी स्पेशल. पण तुम्हाला आवडत नाही ते राहू द्या तुम्ही.
नाही नाही, <laughs> एवढ्या एवढ्या प्रेमाने केलं मामीजी ना, तर नाही नाही जेवतो ना. <laughs> नाही नाही, जेवतो जेवतो.
<laughs> जेवा जेवा, मला वाटलंच होतं तुम्हाला आवडेल म्हणून. <laughs> जेवा. तूप आणू का त्याच्यावर काका? तुम्हाला आणू का तूप?
नाही नाही बाई, जवळ बोलायला पाहिजे तर देवा.
नाही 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 नाही, तूप वगैरे नाही पाहिजे. आणि चिंचवणी याच्यासोबतच खातो.
<laughs> जेवा. मलाही माहित आहे मला कसं पुढे काढा लागते तर, नाही तर तन केलं असतं, पुरणाची पोळी केली, पुरणाची पोळी केली. <laughs> जेवा खूप प्रेमाने काय आईनं तुमच्यासाठी.
तसं मला फारशी पुरणाची पोळी आवडत नाही, <laughs> पण जेवतो.
हा, ते आजकाल बा ते पुरणाचे पोळी जेवतच नाहीत बा, लय लोकांना आवडत नाही. पण जवळ बा सांगा बरं, आता मला पुरणाच्या पोळीशिवाय साजरं लागते का आता? हा, ते काय ते फाटकं फाटकंच होते, गुलाबजाम म्हणा का बासुंदी म्हणा, असं जर ते असं लय फाटकं फाटकं सारखं होते. आता आमच्या विचारानं बरं बा. <laughs>
हो, पण ते काय नाही, पुरणपोळी चांगला पाहुणचार आहे, बरोबर आहे ना? पाहुणचारात पाहुणचार, पुरणपोळीचा पाहुणचार आणि पाहुण्यात पाहुणा लाखा जवळ बुवा. <laughs> जेवतो जेवतो, पुरणपोळी जेवतो मी.
का बाई मंजू, जेवतात का पाहुणे बा? पाहुणे पण आवडत नाही, पण काय करू बाई, पुरणाच्या पोळीशिवाय मला मनच होत नाही. हा जेवतात, फक्त आता याच्या पुढे नको करू ते पुरणाची, तिला आवडत नाही ना. कशी बशी आता दिले तर बराच्या जाळावर चढून. <laughs> हा बाय, मा संग दोनच पुरणाच्या पोळ्या बांध, लय मोठ्या बांधू नको, बद बद बांधून. काही बोलता का बा? दोनच बांध. पाच पोळ्याची शिजून तुम्ही काय म्हणीन तुझी सासू, दोन पोळ्या बांधल्या तरी खाय की नको खाऊ, तिकडे जाईल लाव. पण तरी माय बाई पहिल्यांदा दिवा येऊन चालली, पोळ्याची शिदोरी बांधतो साजऱ्या पुरणाच्या. मग तू बिचारे तशीच आहे, सात दोराला आवरत नाहीस, पाहुण्याला आवरता आवरतच तर माई चालली इकडे, तू काहीच लावत जा, करा काही करायचं आहे.